सोलापुरात अपघाताचे सत्र वाढतच असून आज संध्याकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास जुना बोरामणी नाका या ठिकाणी एका डंपरखाली दुचाकीस्वार आल्याने त्याचा हात चेंदामेंदा झाल्याचे पाहावयास मिळाले. तात्काळ नागरिकांनी त्याला सोलापुरातील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दाखल केले असून संतप्त नागरिकांनी आक्रमक होत पोलीस प्रशासनावरती आरोप लावले आहेत.
आयचरची लुटमार करून आयचर एक जर असं नो एंट्री न घुसले तर त्यांचे पैसे खाते ते पाचशे हजार पाचशे हजार प्रत्येक गाड्या पकडते ते.
प्रत्येक गाड्या पकडतात ती.
हे बघा साहेब, आणि हे बघा, अँब्युलन्स येईना काय येईना, तो मात्र या पोलीस घटना झाल्यावर नंतर पत्रकार आपले आपले आले, पण नंतर आम्ही त्यांना हुडकतो की बाबा पत्रकार म्हणजे आम्ही बोलाव असं न्यूज हे ते कोण नसतं तिथं साहेब.
रिक्षा पकडते ते.
रिक्षाचा पण बोला, रिक्षाचा पण बोला, उभा राहा.
हा नाही, रिक्षावाले रिक्षावाले मदत करतात तिथं, ते आपले रिक्षा टॉपवाले आहेत तिथं.
या या.
पूर्ण का झालं गेलं पहिले धाव घेतात.
रिक्षा स्टॉप आणि इथल्या गल्लीतले सगळे येतात पळत.
हा इथं रिक्षा टॉप आपल्या पूर्ण गल्लीतल्या बोरामणी नाका, हे बोरामणी नाक्यातले पूर्ण मदत करतात धावे धावे. पहिले कधी बी साहेब मदत करतात साहेब. फक्त एवढं की साहेब ते जरा लक्ष द्या, त्या वाहतूक साहेब बंद करावं, आम्हाला हेच अपेक्षा आहे. गरीब गोरे मरू नये, काम करून खाणारे हातावरचे पोट आहेत. आता त्याचा हात गेलाय सांगा, आता का असेल त्याची परिस्थिती, त्याच्या घरची परिस्थिती, त्याची आई, मुलगी, मुलगा. आता एक सांगा लागलो त्यांच्या हातात का पोट असेल आता, त्याच्यावर फॅमिली असेल का नाहीये खायचं त्याच्यावर तर आता.